नमस्कार, मी वसुंधरा काशीकर सकाळ माध्यम समूहाच्या खास उपक्रमात ब्रँड्स ऑफ महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत करते. गुंतवणूक हा शब्द वाचला किंवा ऐकला की कोणावर विश्वास ठेवावा हा प्रश्न नेहमीच समोर येतो, पण परिस्थिती काही वेगळी आहे. मिलिंद संपगावकर एंटरप्राइजेस अर्थातच सिद्धी असोसिएट्सने त्यांच्या हजारो ग्राहकांना गुंतवणूक तसेच विमा क्षेत्रामध्ये विश्वसनीय सेवा दिली आहे.
आजपर्यंत फक्त असं लोकांचा ध्यास राहिला होता की गुंतवणूक ही फक्त गुंतवणूक सल्लागार स्वतःच्या फायद्यासाठी करतो. सिद्धी असोसिएटने प्रत्येक वेळेस प्रत्येक ग्राहकासाठी गुंतवणूक करताना नाविन्यपूर्णपणे त्याचं फायनान्शियल प्लॅनिंग करत गेलो. माझा स्वतःचा व्ह्यू हा होता की पहिले प्रत्येक ग्राहकाला त्यांनी केलेल्या गुंतवणुकीच्या संदर्भात सुयोग्य माहिती देणं गरजेचं आहे. नुसतं गुंतवणूक करायची म्हणून करायची नसते, तर त्याच्यासाठी गुंतवणूकदाराचं गुंतवणूक एज इन्व्हेस्टर एज्युकेशन होणं पण तेवढंच गरजेचं आहे. जोपर्यंत गुंतवणूक करणारा एज्युकेट होत नाही तोपर्यंत त्याला गुंतवणूक कर करणाऱ्या कंपनीवर विश्वास बसत नाही. ही नस ओळखून मी पहिले इन्व्हेस्टर एज्युकेशनवर काम केलं. इन्व्हेस्टरला आपण गुंतवणूक करतोय ती का, कुठे, कशी करतोय, त्याचबरोबर प्रत्येक वेळेस geo political situations, Indian political situations, त्याच्यानंतर ज्या फायनान्शियल आणि फंडामेंटल्सला इक्विटीसाठी जे फायनान्शियल आणि फंडामेंटल्सवर इफेक्ट होऊ शकतात ह्याचा अभ्यास करून ज्यावेळेस आपण ग्राहकांपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पोचवतो त्यानंतर साहजिकच आहे ग्राहकांना बाहेर मार्केटमध्ये अनेक ऑप्शन असताना सिद्धी असोसिएटचा पर्याय सर्वश्रेष्ठ दिसतो.
ऑनलाईन इतके पर्याय उपलब्ध असताना सिद्धी असोसिएट्सचाच पर्याय ग्राहक निवडतात आणि त्याची काही खास कारण आहेत. असं असूनही सिद्धी असोसिएट्सनेही बदलत्या काळानुसार ऑनलाईन पर्याय उपलब्ध करून दिले आहेत. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत सर्व मध्यमवर्गीयांकडे विमा कवच असावे हे ध्येय घेऊन सिद्धी असोसिएट्स वाटचाल करत आहे.
तसं बघायला गेलं तर ऑनलाईन सोल्युशन्स हे सॉफ्टवेअरवर केलं जातं. आजही अनेक लोक फायनान्शियल प्लॅनिंग हे सॉफ्टवेअरवर करतात. मी स्वतः जेव्हा विचार करतो की मिलिंद संपगावकर कधीही फायनान्शियल प्लॅनिंग हे कुठल्याही सॉफ्टवेअरवर करत नाही, तर ते पर्सनलाइज करतो. यासाठी मी प्रत्येक वेळेस अनेकदा अनेक लोकांना हेच सांगत असतो की एखादा मेडिकल किंवा मेडिको इंडस्ट्री आणि फायनान्शियल इंडस्ट्री ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. जर आपण बघितलं की एखाद्याला जर ताप येत असेल, आत्ताच कोविडची साथ काही वर्षापूर्वी येऊन गेली होती, सरसकट डोलो देण्याचं प्रमाण वाढलं होतं. एक फॅमिली फिजिशियन ह्या गोष्टी सहज करू शकतो की एखादी साथ आली की त्यांना एकाच प्रकारच्या मेडिसिन्स दिल्या तरी काम होतो. पण फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये तसं नसतो. प्रत्येक व्यक्तीच्या फायनान्शियल लायबिलिटीज वेगळ्या असतात. अनेक वेळेस आपण लायबिलिटीजच्या बाबत ज्या वेळेस बोलतो तर लायबिलिटीज नेहमी दोन प्रकारच्या असतात. एक नुसत्या फायनान्शियल लायबिलिटीज सगळे बघतात, पण फॅमिली लायबिलिटीज पण असतात आणि त्या फॅमिली लायबिलिटीज ह्या कुठल्याही सॉफ्टवेअरमध्ये वर्कआउट होऊ शकत नाही. फॅमिली लायबिलिटीजमध्ये आई वडिलांची असलेली आपल्यावरची जबाबदारी असेल, मुलांचं एज्युकेशन, त्यांचं लग्न, आपलं स्वतःचं रिटायरमेंट आणि आपण गेल्यानंतर आपली आपला परिवार चालणार कसा आहे, ह्या लायबिलिटीज कुठलंही सॉफ्टवेअर कॅप्चर करत नाही आणि त्याचा कोणी अंदाजही लावू शकत नाही, कारण की प्रत्येक व्यक्ती परत्वे ह्युमन लाईफ व्हॅल्यू ही वेगवेगळी असते. एखाद्या व्यक्तीसाठी, एखादा कंपनीसाठी एखादा व्यक्ती दोन करोडचा टासा जो टोटल सम अश्युअर्ड आहे ती दोन करोड सफिशियंट असेल, पण त्याच्या फॅमिलीसाठी ती व्यक्ती वीस कोटीची पण असू शकते. ह्यासाठी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर न जाता आपण पर्सनलाइज फायनान्शियल प्लॅनिंग करून त्यांना कस्टमाइज सोल्युशन्स देण्याचा प्रयत्न करतो. आणि जर ऑनलाईन प्लॅटफॉर्मचाच विचार घेतला तर काळाच्या प्रेरणेने ऑनलाईनवर जाऊच नाही का, तर जावं. यासाठी आपण म्युच्युअल फंडसाठी स्वतःचं एक वेगळं ॲप डेव्हलप केलं आहे. त्या ॲपच्या मार्फत मिनिमम म्हणजे आत्तापर्यंत मार्केटमधला सगळ्यात लोएस्ट इन्व्हेस्टमेंट ही आपण घेतोय, ती म्हणजे शंभर रुपयेसुद्धा आपण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट घ्यायला सुरुवात केली आहे. ते ऑनलाईन प्लॅटफॉर्मची ती खासियतसुद्धा आपण आणली आहे.
स्वातंत्र्यानंतर आपल्या देशानं अनेक आव्हानांचा सामना केला आणि आज देश विकासाच्या मार्गावर वेगाने पुढे जातोय. देशासोबत स्वतःही पुढे जाण्याची ही संधी कोणत्याही देशवासियानं सोडू नये.
दोन हजार सत्तेचाळीस पूर्वी आपला देश हा विकसित राष्ट्र होईल ह्याच्यामध्ये कुठलीही तीळमात्र शंका नाही. आणि ह्यात सिद्धी असोसिएटचा मुख्य रोल असेल तर नक्कीच सिद्धी असोसिएट एक खारीचा वाटा उचलायला तयार झालेला आहे आणि त्याची तयारी देखील केलेली आहे. त्याचबरोबर दुसरी एक महत्त्वाची भूमिका सिद्धी असोसिएट सुरुवातीपासून बजावते, ती म्हणजे सर्वसामान्य लोकांना विमा कवच देण्याबाबत.
माझं स्वतःचं असंही एक मत आहे की या देशामध्ये एकशे पंचेचाळीस कोटी लोकांमध्ये फक्त दहा कोटी लोकांकडे विमा आहे. प्रत्येकाकडे विमा असणंही गरजेचं आहे. त्यासाठी मी स्वतः माझी एक स्वप्न म्हणून एक प्रोजेक्ट लॉन्च केला आहे, त्याचं नाव दिलं आहे मी बीमा क्रांती. या बीमा क्रांतीमध्ये सरासरी कुठल्याही विमा एजंटला लायसन जर ॲक्टिवेट ठेवायचं असेल तर एक बारा पॉलिसी करण्याची गरज असते असं म्हटलं जातं. मी आधीपासूनच व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा विचार करत होतो की का फक्त बारा पॉलिसीवर थांबायचे, जर आपल्याला व्यवसाय करायचा आहे तर आपण टार्गेट हे मोठे घेत गेलं पाहिजे. त्यामुळे मी प्रत्येक वेळी काही ना काही वेगवेगळे टार्गेट सेट करत होतो. माझी स्वतःची एक इच्छा आहे की मी एका आर्थिक वर्षामध्ये, जे कदाचित दोन हजार पंचवीस सव्वीसही असेल, ह्या आर्थिक वर्षामध्ये मी एक लाख एक्कावन्न हजार लोकांना विमा पॉलिसी विकाव्या. ह्या विकायच्या कोणा कशासाठी आहे, तर फक्त सिद्धी असोसिएटला कमिशन मिळावं किंवा मिलिंद संपगावकरला कमिशन मिळावं म्हणून नाही, तर त्यांचा परिवार सुरक्षित करावा. की ज्यात आज आपण विचार करतोय की फक्त दहा कोटी लोकांकडे विमा पॉलिसीज आहे, एकशे पंचेचाळीस कोटी लोक या देशाचे नागरिक आहेत.
अनेक मार्गाने मिलिंद संपगावकर तसेच सिद्धी असोसिएट्सला आपण संपर्क करू शकता.
सोशल मीडियामुळे अथवा इंटरनेटच्या या नवयुगामध्ये खूप सोपं झालं आहे. जर गुगलवर नुसतं डॉक्टर मिलिंद संपगावकर किंवा सिद्धी असोसिएट फायनान्शियल सोल्युशन पुणे एवढं जरी टाकलं तर आमचे सगळे व्यवसायाचे पत्ते, आमचे कॉन्टॅक्ट नंबर्स, माझे सगळे मोबाईल नंबर हे डिस्प्लेला होतात. त्याचबरोबर माझे यूट्यूब चॅनल्स, इंस्टाग्राम्स, फेसबुक या सोशल मीडियाच्या माध्यमांवरही माझे नंबर्स अवेलेबल आहेत. तुम्ही गुगलवर मिलिंद संपगावकर नाव टाकून सर्च केलं असेल तर तुम्हाला आमच्याबद्दलची सगळी माहिती मिळते, माझं प्रोफाईल मिळतो, आम्हाला संपर्क करण्याच्या वेळा, त्याचे नंबर्स हे देखील गुगलवर उपलब्ध आहे. आमच्या ऑफिसला येण्याचा मॅप देखील गुगलवर उपलब्ध आहे आणि यूट्यूब चॅनलला माझे सगळे व्ह्यूज बघायला मिळू शकतात.
विमा क्रांती सिद्धी असोसिएट्सची महत्वाकांक्षी योजना आहे, जी त्यांच्या व्यवसायासाठीच नाही तर आपल्या देशाला विकसित राष्ट्र बनवण्यासाठी आहे.
विमा हा फक्त विमा एजंटच्या चरितार्थ चालावा म्हणून घेतला ही भावना न ठेवता विमा घेणाऱ्या विमाधारकाने, पॉलिसी होल्डर्सने हेच सत्य समजून घेतलं पाहिजे की मला विमा हा माझ्या परिवाराच्या सुरक्षिततेसाठी, देशाचा जी डी पी सिक्युअर करण्यासाठी घ्यायचा आहे. कारण की आपण जेव्हा म्हणतो की प्रथम राष्ट्र नंतर परिवार, आणि मग मी स्वतः. तर ह्याच्यामध्ये माझं असं स्वतःचं म्हणणं आहे की जर प्रथम राष्ट्र जर म्हणायचं असेल तर मी आत्ता कमवत असताना आणि मी गेल्यानंतरही माझ्या देशाच्या जी डी पीमध्ये कुठेही माझ्यामुळे वजावट येऊ नये ह्याची खबरदारी घेणं हे माझं कर्तव्य आहे. ह्यासाठी पहिले माझी इच्छा अशी आहे की ज्या सगळ्यांनी विमा घेण्यासाठी माझ्या ह्या विमा क्रांतीमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्ही स्वतः मला संपर्क करा. एक विमा एजंट तुम्हाला संपर्क करतो तो त्याचा चरितार्थ चालवण्यासाठी नाही, तर त्याच्यामध्ये कुठेतरी एक तळमळ असते तुमचं घर चालवण्याची, तुमचं घर सिक्युअर करण्याची. एका विमा प्रतिनिधीकडे दीड लाख लोकांनी विमा पॉलिसी घेऊन एक स्पार्क निर्माण करण्याचा प्रयत्न मी करतोय आणि ह्या स्पार्कचा वणवा पेटेल आणि एकशे पंचेचाळीस कोटी लोकांकडे विमा पॉलिसीज जातील. जर सर्वांकडे विमा दोन हजार पस्तीस पूर्वी पोचला तर दोन हजार चाळीस पूर्वी आपला देश हा विकसित राष्ट्र होईल.
महाब्रँड्सच्या या भागामध्ये वेळ झाली आहे एका ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा साम टीव्ही. ब्रेकनंतर महाब्रँड्समध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. अगदी शंभर रुपयांपासून तिथे तुम्हाला गुंतवणूक करता येईल.
मागच्या पंच्याहत्तर वर्षाचं भारताचं बजेट बघितलं तर ते बजेट केंद्रित होतं दोन पार्टवर, एक गरीब किंवा श्रीमंत. हे पहिलं बजेट असं होतं की ज्या बजेटमध्ये कुठल्याही गरिबांचा उल्लेख झाला नाही. मी मागील अनेक वर्षापासून, जवळपास चार ते पाच वर्षापासून मी केंद्र सरकारच्या संपर्कात, सतत संपर्कात होतो आणि सांगत होतो की ब्याऐंशी टक्के मध्यमवर्गीयांना जोपर्यंत आपण उच्चभ्रू करत नाही तोपर्यंत आपल्या देशाचा विकास शक्य नाही. यावेळेस जी मोठी व इन्कम टॅक्सची वजावट आपल्याला मिळाली त्या वजावटीचा मुख्य फायदा हा होऊ शकतो की म्हणजे जवळपास आपण असा विचार करू की बारा लाखाला साठ ऐ सत्तर ते ऐंशी हजार रुपयाचा इन्कम टॅक्स वाचतोय. ऐंशी हजार रुपये इन्कम टॅक्स वाचणं याचा अर्थ जवळपास सात ते साडेसात हजार रुपये महिन्याला तुमचं ॲडिशनल इन्कम जनरेट व्हायला लागलंय. हे ॲडिशनल इन्कम तुम्ही कशामध्ये यूज करू शकता? तर त्या ॲडिशनल इन्कमची तुम्ही एस आय पी केली, एस आय पी केली तर तो पैसा शेअर बाजारात लागेल. शेअर बाजारात लागला म्हणजे तो कंपन्यांमध्ये जाईल, कंपन्यांचं व्हॅल्युएशन वाढेल, देशाचं व्हॅल्युएशन वाढेल आणि देशाच्या विकासाला चालना मिळेल. दुसरा अँगलने जर विचारात घेतला तर जो साडेसात हजार रुपये महिन्याला जो उपभोक्त्याकडे पैसा वाचतोय त्याच्यामध्ये त्यांनी काही गोष्टी कन्झम्पशन्स घेतल्या, म्हणजे त्याने ॲडिशनल एक कार लोन घेतलं आणि त्या कार लोनचा ई एम आय म्हणून ते सात साडेसात हजार रुपये जाऊ दिले. पण तुम्ही हा का नाही विचार करत की एक कार विकली गेली, त्या कारवर जी एस टी मिळाला, रोड टॅक्स मिळाला, कार कंपनीला पैसे मिळाले, कार कंपनीमधल्या कामगारांना पगार मिळाला, त्यांचं उत्पन्न वाढलं, त्या पैशाचं रोटेशन सुरू झालं. लक्षात घ्या, जेव्हा एक शंभर रुपयाची नोट ही तुमच्या पाकिटामध्ये नुसती पडलेली असली तर तिची क्रियाशीलता संपते, पण ती शंभर रुपयाची नोट ज्यावेळेस बाजारात येते ती जितक्या हातांमध्ये जाते तेवढ्या पटीमध्ये त्याची क्रियाशीलता वाढते, त्याला रुपयाची क्रियाशीलता असं म्हणतात. तर ह्यावेळेस माननीय अर्थमंत्र्यांनी हाच धागा पकडलाय अर्थशास्त्राचा आणि लोकांच्या खिशामध्ये इन्कम टॅक्सचे पैसे एक्स्ट्रा वजावटीचे जमा केलेत. आता ते पैसे उपभोक्त्यांनी कसे वापरावे? माझी स्वतःची इच्छा अशी आहे की उपभोक्त्यांनी ते ऐंशी हजारापैकी किमान पन्नास ते साठ हजार रुपये म्हणजे पाच हजार रुपये महिन्याची एस आय पी सुरू करावी, की जेणेकरून आपण माझी स्वतःची एक अर्थमंत्र्यांकडे किंवा डिमांड होते की इन्कम टॅक्स पेयरला पेन्शन मिळावी. ठीक आहे, आता आपला देश इन्कम टॅक्स पेयरला पेन्शन देऊ शकत नाहीये, जसं यू के यू एस एमध्ये दिल्या जातात तसे आपल्याकडे नाही देऊ शकत. पण आपण आत्ता हा का नाही विचार करावा की ऐंशी हजार रुपये जो टॅक्स कमी झाला आहे त्याच्यातले साठ हजार रुपये जर मी एस आय पीमध्ये किंवा एन पी एसमध्ये टाकले आणि ते पैसे कालांतराने ग्रो झाल्यानंतर माझ्या रिटायरमेंटच्या वेळेस ह्या एक्स्ट्रा पैशातून मी माझे पेन्शन जनरेट करू शकेल. तर गुंतवणुकीच्या पर्यायाकडे सुद्धा ह्या एक्स्ट्रा पैशाचा यूज आपण केला पाहिजे असं मला वाटतं.
गुंतवणूक कोणत्याही प्रकारची असो किंवा कोणतेही आर्थिक निर्णय असो, या बाबतीत सगळं मार्गदर्शन सिद्धी असोसिएट्सच्या एकाच छताखाली मिळतं.
एस आय पी करायची कुठे, कशी, केवढी, यासाठी तुम्ही मला संपर्क करू शकता. कारण की बऱ्याच वेळेस असं होतं की एस आय पी किंवा एन पी एस किती करावं आणि कुठे करावं. कधी लक्षात घ्या, म्युच्युअल फंड करत असताना माझं स्वतःचं एक मत असं होतं, वडाच्या झाडाला पाणी नाही घातलं तरी ते पाणी ते झाड जिवंत राहू शकतो, परंतु एखादं छोटं रोपटं असतो ना त्याला पाणी घातलं पाहिजे. वडाचं झाड किती वाढतं हे लक्षात येत नाही, मोठं वाढलेला वृक्ष जेव्हा तयार झालेला असतो तो किती वाढला हे लक्षात येत नाही, पण छोटा रोपट्याचे लहानाचं मोठं होताना आपण बघू शकतो. तशीच एक मायक्रो प्लॅनिंग जर आपण केलं तर म्युच्युअल फंडमध्ये त्याच पद्धतीमध्ये होऊ शकतो. आपण जो फंड ग्रोईंग आहे त्याच्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट करणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, लोक काय करतात, गुगलवर जातात, चेक करतात की कुठल्या फंडचे रिटर्न जास्त आहेत. एखाद्या फंडने जर चाळीस टक्के रिटर्न दिले तर त्याच्यात पैसे टाकूया म्हणजे आपल्याला चाळीस टक्के मिळतील. हे चुकीचं आहे. जर चाळीस टक्के दिलेत ह्याचा अर्थ ज्यांनी दोन वर्ष पाच वर्षापूर्वी जेव्हा कधी त्यांनी फंड लॉन्च झालाय तेव्हा टाकल्यानंतर त्याला ते चाळीस टक्के पन्नास टक्के रिटर्न्स मिळालेत. तुम्ही आज गुंतवल्यानंतर ते मिळणार ह्याची शाश्वती नाही. प्रत्येकाच्या रिस्क ॲपेटाईट प्रोफाईल प्रमाणे फंड्स वेगळे असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येकाच्या वयाच्या नुसार देखील फंड्स वेगळे असतील. यासाठी अधिक माहितीसाठी तुम्ही मला संपर्क करू शकता. माझी एक चांगली टीम आहे. मा जर मी जरी अवेलेबल नसलो तर माझ्या टीममध्ये एक स्टँडर्ड आम्ही प्रोसेस सेट केली आहे त्या टीमला तुम्ही संपर्क करा. सिद्धी असोसिएटमध्ये संपर्क केल्यानंतर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी अंडर वन रूफ तुम्हाला सर्व्हिस देण्याची जबाबदारी ही स्वतः मिलिंद संपगावकरची असते.
सिद्धी असोसिएट्सने स्वतःच्या ॲपच्या माध्यमातून गुंतवणूक करणं आता अगदी सोपं केलं आहे.
सिद्धी असोसिएटने आत्ता जे म्युच्युअल फंडसाठी ॲप सुरू केलेलं आहे त्या ॲपच्याद्वारे जर तुम्ही आमच्याकडे गुंतवणूक करायचा विचार केला तर आपण फक्त आणि फक्त शंभर रुपयेपासून आपण गुंतवणूक करू शकतो. ही शंभर रुपयाची गुंतवणूक ही महिन्याला असू शकेल, दिवसाला असू शकेल, तासाला असू शकेल, वर्षाला असू शकेल, आयुष्यात एकदा असू शकेल. पैसा किती आपण गुंतवतोय ह्यापेक्षा माझी इच्छा आहे की प्रत्येकाने काही ना काही गुंतवणूक करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण शंभर रुपयापासून सर्वसामान्यांसाठी आपण ह्या अशा काही चांगल्या योजना आणि चांगल्या काही टेक्निकल अपडेशन्स घेऊन आलेलो आहे. तसा विचार केला तर आमच्याकडे आत्ता सहज हजार, दोन हजार, पाच हजार रुपये गुंतवणारे अनेक लोक आहेत. परंतु काही कस्टमर्स होते, काही प्रोफेशनल्स आहेत, म्हणजे जसे रिक्षा चालक असतात, रिक्षा चालक असतात, घरकाम करणाऱ्या महिला असतात, यांची इच्छा होती की आम्हालाही शेअर बाजारामध्ये वाढत्या चढ्या भावाचा, चांगल्या रिटर्न्सचा फायदा मिळावा, म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करावी. परंतु आमच्याकडे येणारी रक्कम ही फिक्स नसते. आम्हाला मिनिमम रक्कम पाहिजे, कारण की बऱ्याच लोकांकडे असं होतं की शंभर शंभर रुपये जमा करत हजार रुपये होईपर्यंत परत त्या पाच सातशे रुपयाचा खर्च होतो. त्यापेक्षा मग आम्ही ही योजना आणली की शंभर रुपये गुंतवून हे करू शकतात. तर ह्याच्यामध्ये सर्वसामान्यपणे आता काही डॉक्टर्स आहेत माझ्याकडे, परंतु त्यांच्याकडे काम करणारा रिसेप्शनिस्ट यांना जर गुंतवणूक करायची असेल तर त्यांना अडचण येत होती, तर त्यांच्यासाठी आम्ही ही शंभर रुपयाची योजना आणलेली आहे.
मिलिंद संपगावकर एंटरप्राइजेस अर्थातच सिद्धी असोसिएट्स आपल्या उत्पन्नाचा मोठा भाग हा वेगवेगळ्या सामाजिक कार्यात खर्च करतं.
सर्वसामान्य लोकांची गुंतवणूक करून आलेले पैसे याच्यामध्ये ज्यावेळेस मला कमिशनच्या स्वरूपात येतात त्यावेळेस मला माझं घर चालवण्याबरोबर माझ्या सहकाऱ्यांची घरं चालवल्या बरोबर म्हणजे त्यांना सॅलरी दिल्यानंतर काही पैसे मला माझ्या समाजाचं मी देणं लागतो, त्या समाजासाठी देण्याची इच्छा माझी असते. त्यासाठी मी सेगमेंट्स निवडलेत. मी त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा सेगमेंट निवडला आहे मध्यमवर्गीय. मी अनेक वेळा मी बोलतो की मी फक्त मध्यमवर्गीयांना मदत करतो आणि ज्याला स्वाभिमानाचा कणा आहे असा कुठलाही व्यक्ती म्हणजे मध्यमवर्गीय, आणि ह्या मध्यमवर्गीय लोकांसाठी मी तत्परतेने उभा असतो. मग त्याच्यामध्ये मध्यमवर्गीयांना काय अपेक्षित आहे तर त्यांच्या मुल त्या मुलांच्या शिक्षणाची शैक्षणिक फी भरण्याचं काम आपण करतो, मुलांना वह्या वाटपासाठीचे कामं आपण करत असतो. मध्यमवर्गीय व्यक्तीला त्यांचा स्वाभिमान जपत आपण मदतही करत असतो.
ह्याचबरोबर आत्ताच मी जर मागच्या दोन महिन्यापूर्वी डी एस प्रायमरी शाळेमध्ये लहान मुलांना योगावर विश्वविक्रम करण्यासाठी प्रेरित केलं. तिथं मी फायनान्शियली, फिजिकली उभा राहिलो आणि त्याच वेळेस माझ्या डोक्यात असं आलं की जर मला उद्याचा भारत घडवायचा आहे तर त्यावेळेस आपण ह्याच मुलांकडनं ज्यावेळेस आपण स्वतःच्या प्रगतीसाठी, स्वतःच्या हेल्थसाठी आपण योगाचा उपक्रम करू शकतो, तसंच आपण झाडांचा सा वसुंधरेच्या संरक्षणासाठी काय करू शकतो, पृथ्वीच्या संरक्षणासाठी काय करू शकतो, तर निसर्गासाठी मी झाडांचा उपक्रमाचा विश्वविक्रम करण्याचा आवाज दिला. त्यालाही खूप चांगला सकारात्मक प्रतिसाद मला पालकांकडनं आला. तर आपल्याला वृक्षारोपण करायचं आहे, परंतु ते नुसतं नावाला दाखवण्यासाठी नाही, तर ते जगवण्यासाठी, या वसुंधरेचं काहीतरी देणं देण्यासाठी असे नाविन्यपूर्ण उपक्रम मी माझ्या कमिशनच्या उरलेल्या पैशांमधून मी ह्या समाजासाठी, आपल्या देशासाठी करत होतो.
रिद्धीज लेडी विंग मार्फत खास करून महिलांसाठी काम करणारी मोठी टीम मिलिंद सरांच्या नेतृत्वामध्ये काम करते.
मी महिला माता भगिनींसाठी मी रिद्धीज लेडी विंगची स्थापना करून त्यांना कुठलेही अतिरिक्त शुल्क न घेता, आता तर सरास सरसकट मी दहा टक्के डिस्काउंटवर त्यांना सॅनिटरी नॅपकिन पुणे व पिंपरी चिंचवड परिसरामध्ये घरपोच देतोय. त्याचबरोबर adult diaper, baby diapers, adult diapers जवळपास तीस ते चाळीस टक्के डिस्काउंटवर, तर बेबी डायपर दहा ते पंधरा टक्के डिस्काउंटवर त्यांच्या घरपोच पोचवण्याची व्यवस्था आकर्षक पॅकिंगमध्ये मी केलेली आहे. कारण की रिद्धीज लेडी विंग ही कंपनी पूर्णपणे नॉन प्रॉफिटेबल ऑर्गनायझेशन म्हणून मी सुरू केली आणि कुठल्याही प्रकारचा प्रॉफिट जनरेट न करता ह्या कंपनीमधून मी अनेक माझ्या महिला माता भगिनींना सर्व्हिस देण्याचा मी प्रयत्न करतोय.
विकसित राष्ट्राचं स्वप्न पाहणाऱ्या या देशभक्ताला मानाचा मुजरा करूयात, त्यांच्या योजना सफल होण्यासाठी शुभेच्छा देऊयात आणि आजच्या भागामध्ये इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात एका नव्या ब्रँडसह. तोपर्यंत नमस्कार.